एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
येवला तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी. धामणगाव ते पांजरवाडी चारीचा कोणताही प्रस्ताव शासन दरबारी नाही, अशी स्पष्ट माहिती समोर आली आहे. या अफवेने शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली चिंता आता पूर्णपणे दूर झाली आहे. धामणगाव ते पांजरवाडी चारीबाबत कोणतीही शासकीय प्रक्रिया सुरू नाही. अलीकडे झालेली पाहणी ही फक्त खाजगी होती, ही शासनाशी संबंधित नाही. पाटापासून पाणी पंधरा फूट उंचीवर उचलावे लागणार असल्याचे ही योजना आर्थिकदृष्ट्या परवडणारी नाही. अंदाजे सतरा कोटी रुपये खर्च आणि नकारात्मक लाभव्यय गुणोत्तरामुळे योजना अव्यवहार्य असल्याचे स्पष्ट झाले आहे. धामणगाव ते पांजरवाडी अशी कोणतीही चारी होणार नाही. शेतकऱ्यांच्या वाट्याचं पाणी एक थेंबही कमी होणार नाही. सेहेचाळीस ते बावन्न वितरिका आठमाईसाठी आमचा लढा सुरूच राहील, असा इशारा जलहक्क संघर्ष समितीचे संयोजक भागवत सोनवणे यांनी दिलाय. शासनाकडे असा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. खाजगी पाहणी म्हणजे शासकीय सर्वे नाही. ही योजना अव्यवहार्य असल्याने धामणगाव पांजरवाडी चारी होणारच नाही, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांनी दिली आहे. धामणगाव पांजरवाडी चारीच्या अफवेमुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता निर्माण झाली होती, पण जलहक्क संघर्ष समिती आणि मंत्री छगन भुजबळ यांच्या पाठपुराव्यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास परत दृढ झाला आहे. दमनगंगा एकदरे नदी जोडामुळे वाघाड प्रकल्पात अतिरिक्त पाणी उपलब्ध झाल्यानं सेहेचाळीस ते बावन्न वितरिका आठमाई करण्याचा मार्गही मोकळा झाला आहे. तर धामणगाव पांजरवाडी चारीबाबत कोणताही धोका नाही. शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी सुरक्षित असून सेहेचाळीस ते बावन्न वितरिका आठमाई करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं स्पष्ट झालंय. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, येवला.